शरद पवार हे अखेरच्या क्षणी बाजी पलटवण्यात माहीर आहेत असं बोललं जातं. गेल्या वर्षीच्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान शरद पवारांनी अशीच एक खेळी केली होती. शरद पवारांनी पावसात भिजून भाषण केले, त्याचा परिणाम मतदारांवर झाला व लोकसभेच्या पोटनिवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या छत्रपती उदयनराजे यांचा पराभव झाला. आता असाच काहीसा प्रकार शरद पवारांनी पुन्हा एकदा केला आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळे यांचा पराभव होणार असं बोललं जात आहे. स्वतःचा बालेकिल्ला हातातून जातोय हे बघताच शरद पवारांनी लोकांना भावनिक करण्याचं शस्त्र उगारलं आहे. शरद पवारांनी त्यांच्या सांगता सभेत प्रकृतीचे कारण देऊन लोकांना भावनिक केले. शरद पवारांचे भाषण संपताच त्यांचे नातू आमदार रोहित पवार मंचावर भाषणासाठी आले व त्यांना रडू कोसळले. मात्र रोहित पवारांना आलेले अश्रू खरे की खोटे यावरून सध्या महाराष्ट्रात चर्चा सुरू झाली आहे. शरद पवारांनी गेल्या 50 वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणात ज्या प्रकारचं राजकारण केलं आहे ते बघता महाराष्ट्रातील जनतेचा शरद पवारांवरील विश्वास कमी झाला आहे हे ठळकपणे दिसून येत आहे. बारामती लोकसभा मतदारसंघ वाचवण्यासाठी आणि मतदारांना भावनिक करण्यासाठी आधी स्वतःची प्रकृती अस्वस्थतेचं कारण दाखवलं आणि मग स्वतःच्या नातवाला भर सभेत रडायला लावलं असा आरोप महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेकडून करण्यात येतो आहे. शरद पवारांनी आपल्या 50 वर्षाच्या राजकारणात अनेकदा कोलांट उड्या मारल्या आहेत, त्यामुळे शरद पवारांची विश्वासार्हता कमी झाली असं बोललं जात आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांनी शरद पवार व रोहित पवारांच्या या राजकीय स्टंटला प्रत्युत्तर दिलेलं आहे. अजित पवार म्हणाले आहेत की मी तुम्हाला आधीच बोललो होतो, शरद पवार मतदानाच्या शेवटी शेवटी लोकांना भावनिक करतील, मात्र जनतेने या नौटंकीला बळी पडू नये व विकासाच्या मुद्द्यावर मतदान करावे असं विधान अजित पवार यांनी केलेलं आहे. सध्याच्या घडीला बारामतीसह अन्य 3 जागांवर जिकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निवडणूक लढवतो आहे तिथं प्रचंड मोठ्या प्रमाणावर महायुतीची ताकद दिसून येत आहे. आता सर्वसामान्य मतदार शरद पवारांच्या भावनिक राजकारणाला बळी पडतील की अजित पवारांचं विकासाचं राजकारण स्वीकारतील हे 4 जून रोजी स्पष्ट होणार आहे. एक सर्वसामान्य मतदार म्हणून तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.